ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात नागरी वस्तीत पुराचं पाणी, पूर परिस्थिती गंभीर बनली, प्रशासन सतर्क. कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असल्याने कुरुंदवाड शहर व परिसरात पूर परिस्थिती गंभीर बनली आहे. वाढत्या पाणी पातळीचा धोका लक्षात घेऊन पालिका प्रशासन सतर्क झालं असून गोठणपूर परिसरातील नागरिकांना स्थलांतर करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. आपत्ती सांगून येत नाही, अचानक उद्भवते, त्यामुळे पालिकेच्या आव्हानाला नागरिकांनी प्रतिसाद द्यावा असं आवाहन पालिकेचे मुख्याधिकारी विशाल पाटील व बांधकाम अभियंता राजेंद्र गवळी यांनी केलं आहे.
गोठणपूर परिसरातील तानाजी गोंधळी, बापू कोरवी, गणपती गोंधळी, विक्रम गोंधळी आणि दिगंबर गोंधळी या कुटुंबियांनी आपले प्रापंचिक साहित्य व जनावरे घेऊन सुरक्षित ठिकाणी स्थलांतर झाले आहेत. कुरुंदवाड शहर व परिसरातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. कृष्णा पंचगंगेच्या काठावरील गवताची कुरणे व मळी शेती पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने वैरणीचा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. शेतीपंप पाण्याखाली जाण्याची शक्यता लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी वीज पुरवठा खंडित करून फ्यूज बॉक्स व स्टार्टर हलवले आहेत. पूरस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पालिका प्रशासनाने पालिकेत चोवीस तास कार्यरत आपत्ती व्यवस्थापन कक्ष उभारला आहे. मागील दोन दिवसापासून पालिकेचे मुख्याधिकारी पाटील, अभियंता गवळी, कार्यालय अधीक्षक मगदुम वळवडे हे स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. नागरिकांच्या मदतीसाठी पन्नास कर्मचाऱ्यांचे दहा पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत. पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी कुरुंदवाड, बस्तवाड, अकिवाट, राजापूर, राजापूरवाडी आणि खिद्रापूर या नदीकाठच्या गावांना भेटी देऊन नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. धरणातून वाढलेला विसर्ग व मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण असून प्रशासनाने खबरदारीचा इशारा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.